दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा होती आणि त्यासाठी सव्वा वाटीच्या प्रमाणात अगदी पांढरा शुभ्र, मऊ, लुसलुशीत आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेल्या ह्या प्रसादाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्व प्रमाण मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर ह्या वाटीच्या प्रमाणाने मी सव्वा वाटी सुरुवातीला दूध घेतलं. दूध शक्यतो फुल क्रीम घ्यावं आणि त्याच वाटीच्या मापाने सव्वा वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. हे दोन्ही एकत्र केलं आणि आपण गॅसवर ते गरम करायला ठेवलं. तुम्हाला जर का प्रसाद बनवण्यासाठी पूर्णपणे दूध वापरायचं असेल तर तुम्ही सव्वा वाटीच्या दुपटीने दुधाचा उपयोग करू शकता. आता इथे एक जाडबुडाची कढई घेतली आणि आपण ज्या वाटीचे माप घेतोय ना त्याच वाटीच्या मापाने इथे मी सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. त्यापैकी थोडंसं तूप मी थोडंसं बाजूला काढून ठेवते, ते आपल्याला नंतर उपयोगी पडणार आहे. आता गॅस मीडियमवर ठेवूया आणि आपण काय करायचं, तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि एका बाजूला मी जे दूध आणि पाणी होतं ना ते उकळायला ठेवलेलं आहे. आता हे तूप बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर त्याच वाटीच्या मापाने इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो मीडियम जाड घ्यावा, अगदी बारीक रवासुद्धा घेऊ नये. आपण जो उपम्याला रवा वापरतो ना तोच रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत 2 ते 3 मिनिटं आपण हा रवा सुरुवातीला भाजून घेऊया. आता हा प्रसाद मी इथे सव्वा वाटीच्या प्रमाणात करत आहे, कारण यावर्षी घरच्या घरीच अशी पूजा केलेली आहे. जर का तुमच्याकडे येणारी माणसं जास्त असतील तर तुम्ही 0.75 किलोच्या प्रमाणात किंवा 1.25 किलोच्या प्रमाणात सुद्धा प्रसाद बनवू शकता. आता ज्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये ना जो एक वेगळा फ्लेवर येतो ना तो येतो ह्या केळाने. तर इथे मी सव्वा वाटीचा प्रसाद आहे, त्यामुळे इथे मी 2च वेलची केळी घेतलेली आहेत आणि ही 2 वेलची केळी जी आहेत ना ते बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तर इथे आपण रवा 2 ते 3 मिनटं सुरुवातीला परतून घेतला होता आणि आता ह्या रव्यामध्येच आपल्याला ही जी बारीक चिरलेली केळी आहेत ना तीसुद्धा घालायची आहेत. आता आपण रव्याबरोबरच ही केळीसुद्धा चांगली परतून घेणार आहे तुपामध्ये. अशा प्रकारे तुपामध्येच ना ती केळी छान परतली जातात आणि आपल्या शिऱ्याला एक वेगळा छान असा फ्लेवर येतो. त्याचप्रमाणे आपल्या प्रसादाचा शिरा जो आहे ना तो काळा पडत नाही. जर का तुम्ही केळी शेवटी घातलीत ना प्रसादामध्ये तर शिरा जो आहे ना लवकर खराब होण्याची आणि लवकर काळा पडण्याची शक्यता असते. आता जवळजवळ 5 ते 6 मिनटं मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत आपण हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत ना आपल्या रव्याचा ना एक छान असा ना सुगंध येतो आणि त्याच्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. साधारण 7 ते 8 मिनटं छान असा आपला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आपण जे दूध आणि पाणी एकत्र उकळायला ठेवलं होतं ना ते सुद्धा छान उकळी आलेली आहे त्याला आणि आता रवासुद्धा छान भाजून झालेला आहे.
भाजलेल्या रव्याचा अगदी छान असा सुवास येत आहे, त्याचप्रमाणे त्याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता बदललेला आहे. तर आता आपण याचे जे दूध होतं आपण जे तापवलेलं ते थोडं थोडं करून ह्यामध्ये घालायचं आहे. एकदम टाकू नका, नाहीतर ना एकदम ते अंगावर येईल. तर थोडं थोडं करून हे दूध आपण त्यामध्ये घालूया, मिक्स करूया आणि पुन्हा जे राहिलेलं दूध आहे ना ते ह्यामध्ये आपण घालूयात. गॅस मिडियमवरच ठेवायचा आहे, म्हणजे रवा छान फुलतो त्यामध्ये. हे सर्व दूध मी आता ह्यामध्ये घातलेलं आहे आणि ते हे सगळं एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत मी हे व्यवस्थित मिक्स करते आहे तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या, महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल की आपल्या ह्या ज्या महाराष्ट्रीयन रेसिपीज आहेत, मराठी रेसिपीज आहेत, त्या कुठे कुठे पाहिल्या जातात. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान अशी याला एक वाफ येऊ देऊया. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण हे झाकण ओपन करून बघूया. त्याला छान अशी एक छान वाफ आलेली आहे आणि रवा अगदी छान असा फुललेला सुद्धा आहे, कुठेही अजिबात चिकट नाही आहे. आता त्याच वाटीच्या प्रमाणाने इथे मी सव्वा वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. आता ही साखर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही साखर लगेच विरघळते कारण रवा जो आहे ना तो व्यवस्थित असा गरम आहे, त्याच्यामध्ये हीट आहे, तर अगदी 1-2 मिनिटात ही साखर पूर्ण विरघळून जाईल. आपण साखर सुरुवातीला घालत नाही कारण त्यामुळे काय होतं, हा जो प्रसादाचा शिरा आहे ना तो चिकट होऊ शकतो. तुम्ही जर का नंतर ह्या स्टेजला साखर टाकली ना तर काय होईल, शिरा जो आहे ना तो अगदी छान सुटसुटीत आणि छान असा लुसलुशीत होईल. तर तुम्ही बघू शकता अगदी एखाद मिनिटातच ही साखर छान अशी विरघळलेली आहे आणि आता ते झाकून आपण त्याला चांगली एक वाफ येऊ देऊया. जोपर्यंत शिऱ्याला वाफ येते ना तोपर्यंत आपलं जे राहिलेलं तूप होतं ना मगाशी ते एका छोट्याशा कढईमध्ये किंवा पॅनमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सुद्धा आपण छान त्याच्यामध्ये परतून घेऊया. थोडेसे मनुकेसुद्धा ह्यामध्ये घालायचे आहेत आणि तुमच्याकडे जर का चारोळी असेल ना तर चारोळीसुद्धा ह्यामध्ये तुम्ही घालून हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, ह्याला छान असा एक फ्लेवर येतो. तर आपले ड्रायफ्रूट्स छान परतून झालेले आहेत आणि इथे आपल्या शिऱ्यालासुद्धा छान अशी वाफ आलेली आहे, साखर छान विरघळलेली आहे आणि सर्व साखर, तूप, रवा सर्व जे आहे ना ते छान असं एकजीव झालेलं आहे. आता ह्यामध्ये चवीला मी इथे 1 टीस्पून वेलची पूड घातलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतले होते ना ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. तर आपण सगळं एकजीव व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ह्या प्रसादाला छान असा रंग आलेला आहे छान असं एक टेक्स्चर आलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या शिऱ्याचा, प्रसादाचा शिऱ्याचा जो सुवास आहे ना, पूर्ण घरभर असा छान दरवळतो आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ह्या सत्यनारायणच्या पूजेला ह्यावर्षी अशाच पद्धतीने प्रसादाचा शिरा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आणि सर्वात शेवटी ह्या प्रसादाला पूर्णत्व येण्यासाठी ह्यामध्ये थोडीशी तुळशीपत्र आपण घालायची आहेत आणि मिक्स करून झाकून आता हा प्रसाद आपण ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपल्या सत्यनारायण महाराजांच्या पूजेसाठी अगदी पांढरा शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि शास्त्रोक्त पद्धतीने केलेला असा हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. Bye bye.